यानंतर तुमच्या हे वक्तव्य, त्यानंतर झालेल्या वादानंतर जरांगे म्हणतायत की अशा पद्धतीचा जर तुम्ही अपमान करत असाल तर येत्या काळात ग्रामपंचायतीत निवडून येणार नाही.
अहो जरांगे काय, जरांगेंना सांगा तू अगोदर ग्रामपंचायतीला उभा राहा. Chhagan Bhujbal या ग्रामपंचायतीने मुंबईच्या महानगरपालिकेत 25 वर्ष निवडून येऊन 2 वेळा महापौर झाला आणि 2 वेळा आमदारसुद्धा झाला आणि त्याच्यानंतर येवल्याला सुद्धा 4 वेळा आमदार झाला. तर तू मला सांगण्याची काही गरज नाही ग्रामपंचायतीला वगैरे काय, तू अगोदर उभा राहा नीट. हां, उगीच काहीतरी. आणि तो सुद्धा जो आहे जरांगे हा आमच्यामध्ये फूट पाडण्यासाठी कधी म्हणे मी धनगरांची बाजू लढणार आहे, कधी म्हणणार आहे मी नाभिक समाजाची बाजू लढणार आहे. अरे तू तर आमच्या धनगर समाजावर, आमच्या नाभिक समाजावर, त्यांचं सगळ्यांचं आरक्षण जे आहे त्याच्यावर डल्ला मारण्याचं काम तू आणि तुझे सगळे सहकारी करतात. ते थांबा अगोदर, खूप उपकार होतील आमच्या सगळ्यांवर. तू ओबीसी समाजामध्ये तुझं जे आरक्षण घेण्याचं जे काम चाललंय ते तू मागे घे. ओबीसी समाज तुझे उपकार आम्ही मान्य करू.
सर, कालच्या कॅबिनेट बैठकीमध्ये काही चर्चा झाली का?
काही नाही, या विषयावर चर्चा नाही, काही झाली नाही. काही झाली असते तर मी बोललो असतो.
सर, एक रील व्हायरल होत आहे जे मंत्रालयामध्ये जामिनावर बाहेर असलेल्या गुंडांना मंत्रालयाच्या आवारामध्ये रील केलेला आहे. विरोधकांचं म्हणणं आहे की सामान्यांना मंत्रालयाबाहेर रांगेत उभं राहावं लागतं, प्रतीक्षा करावी लागते, मात्र गुंडांना मात्र
मला काय मी ते ऐकलेलं नाही, मला काही माहिती नाही.
सर, नाशिक जिल्ह्याचं गेल्या अनेक
आणि मला ज्या गोष्टी माहिती आहे त्या प्रश्नाची मी उत्तरं देईन. काय सगळ्या प्रश्नाची उत्तरं ज्या तुम्ही ती इतर लोकांकडून घ्या.
नाशिक जिल्ह्याचं
नाभिक
मंत्रालयामध्ये प्रवेश द्यायचा की नाही कुणाच्या हातात आहे, कुणाच्या ताब्यात असतं मंत्रालय?
गृह मंत्रालय.
GAD वगैरे कोण असतील ना?
सर, पण कालच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये तुमच्या राजीनाम्याबाबत देखील काही चर्चा झाली का?
सर
नाही, माझ्या राजीनाम्याबद्दल काहीही चर्चा झालेली नाही काल,
मुख्यमंत्री होते.
सर
आणि झाली असते तर मी नक्की तुम्हाला सांगितलं असतं.
नाशिक जिल्ह्याचं आपण अनेक त्या सगळ्या पूर्ण उत्तर महाराष्ट्राचं नेतृत्व अनेक काळापासून करतात,
नाही नाही, आता तुम्ही म्हणता कधी नाशिक जिल्ह्याचं, कधी उत्तर महाराष्ट्राचं, कधी अख्ख्या महाराष्ट्राचं, तर नक्की कुणाचं करतोय?
तसं महाराष्ट्रातच करताय सर. नारायण राणे असं म्हटलेत, मालेगाव हा मिनी पाकिस्तान आहे. तो तुमचा भाग येतो म्हणून हा प्रश्न तुम्हाला विचारला नाही, तुम्ही मंत्रालयासारखं उत्तर दिलं असतं.
काय पाहिजे, काय पाहिजे?
नारायण राणे म्हटले मालेगाव हा मिनी पाकिस्तान आहे. हे अशा पद्धतीच्या वक्तव्यांनी जातीय तेढ वाढेल असं वाटत नाही.
ठीक आहे, मी काय ऐकलं नाही ते. का मला, मी सध्या फक्त माझं OBC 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 त्याच्या पलीकडे मी काही वाचतही नाही, काय ऐकतही नाही.
नाभिक नाभिक समाजाच्या आपल्या वक्तव्यानंतर जरांगे असेही म्हटले की नाभिक समाजाचा हा अपमान झालेला आहे, तर त्याबाबत भुजबळांनी माफी खरं तर मागायला हवी म्हणून.
काय हे काय आता मी सांगितलं ना, उलट सगळे जे आहेत नाभिक समाजाची महामंडळं जे आहेत त्यांचे अध्यक्ष आहेत ते सांगतात की भुजबळांचं बरोबर होतं, भुजबळांचं काहीही चूक नाही. भुजबळ कधी काहीही ना मराठ्यांच्या विरुद्ध बोललेत ना नाभिकांच्या विरुद्ध बोलले. ते एका नाभिकावर ज्या गावाने बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न केला त्याच्या विरोधात त्यांनी केलेलं ते स्टेटमेंट होतं. त्यामुळे तो प्रश्न आता सगळ्यांना माहिती झालेला आहे. आणि बाकी जे आहे जरांगेच्या बाबतीत मी म्हणालेलो आहे की तुम्हाला एवढा धनगरांचा, आमच्या नाभिकांचा किंवा इतरांचा पुळका जर येत असेल तर आमच्या आरक्षणामध्ये मराठा समाजाला सगळा घालू नका, आमचं आरक्षण वाचवा, त्यासाठी काही केलं मग आम्ही खरं समजू की तुम्ही खरोखरच ओबीसीच्या पाठीमागे उभे आहात. एकीकडे त्यांचं सगळं आरक्षण खायचं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसायचा आणि दुसरीकडे तुम्हाला त्याचा पुळका येतो म्हणून सांगायचं की मी त्यांची लढाई लढणार आहे. आणि त्यांचं आरक्षण सगळं तुम्ही घेऊन बसणार आणि मग त्यांची लढाई काय लढणार तुम्ही? चला.
भुजबळ साहेब.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.